छत्रपती शिवाजी महाराज, सामाजिक क्रांतीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे, संत रविदास, कर्मवीर दादासाहेब गायकवाड या सर्व महापुरुषांना प्रथम वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी प्रमुख उपस्थिती दाखवली असे आमचे लाडके नेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, भरत गोगावलेजी, संजय राठोडजी, उपस्थित सर्व बंधू भगिनी, खरं तर हा सोहळा पूर्वी घ्यायचा होता, मग त्यामध्ये सर्व कार्यक्रमाची कसं बनवायचा, कसा ठेवायचा याच्यावर चर्चा व्हायची आणि साहेबांची सुद्धा तारीख मिळायला थोडासा उशीर झाला. परंतु मुख्यमंत्री साहेब, काल मी ट्रायडंटला गेलो होतो. तुम्ही आम्हाला कधीतरी तिथं नेता, पण काल मी या सर्वांना घेऊन गेलो होतो. ट्रायडंट हॉटेल कशी आहे, सगळ्याच्या चेहऱ्यावर एवढं हसू होतं, इतके खुश होते. आणि एवढंच नाही, जेव्हा हे घरापासून निघाले तेव्हापासून प्रत्येकाचा आपण फॉलोअप घेतला का नाही घेतला? कमीत कमी 3-4 फोन पोहोचेपर्यंत, रूमची चावी देईपर्यंत त्यांना आपण सोडलं नाही. ते म्हणले असेल पुरस्कार द्यायला लागले का कस्टडी घ्यायला लागलेत. परंतु आनंद व्यक्त करताना अनेक जण सांगत होते, त्यांच्या भावना व्यक्त करत होते. कोणी सांगत, साहेब आम्ही 25-30 वर्षापासून काम करतो, पायात चप्पल नव्हती तरी समाजासाठी आम्ही काही ना काही देणं आम्ही आहोत म्हणून त्या भावनेतून आम्ही समाजाची सेवा केली, परंतु आम्हाला कोणी गौरवलं नाही. हा पुरस्कार तुम्ही देताय, त्या पुरस्काराचं महत्त्व आमच्या आयुष्यामध्ये एवढं आहे. पुरस्काराची किंमत काय असेल, शिल्ड कशी असेल, यापेक्षा आज या माझ्या राज्याने आमच्या पाठीवर मायाची थाप ठेवलेली आहे, आता आम्ही मागे हटणार नाही, ही भावना सर्वांची होती. एक वेगळा आनंद होता. जेवणाची व्यवस्था बरोबर झाली ना? मला नाही म्हणले जेवायला या म्हणून. या ठिकाणी आल्यानंतर जी पाहिली गर्दी ना, मनाला खरंच आताही खंत आहे की मला हा कार्यक्रम चांगल्या मोठ्या ठिकाणी घेतला पाहिजे होता.
चिंता करू नका, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आपल्या बरोबर आहेत. पुढचा कार्यक्रम यापेक्षा जंगी. फक्त अडचण एक झाली, मी आयुष्यामध्ये कधी टेन्शनमध्ये नाही आलो, पण या पुरस्काराची यादी फायनल करताना टेन्शनमध्ये आलो. 1198 अर्ज आहेत, 130 पुरस्कार द्यायचे. आता एकाला 5 म्हणलं तर 4 नाराज होतील समजू शकतो, परंतु एकाला 10 म्हणलं तर 9 नाराज. आणि मग तुम्हाला माहिती आहे की काय करतात लोक, ज्याला भेटला तो खुश आहे, ज्याला भेटला नाही तो माझीच वाजवतो. परंतु हे प्रोसेस होती, एक प्रक्रिया होती, एक कमिटी होती. त्या कमिटीतून अर्ज छाननी करणे, त्याच्यातून निवडणे, मग सचिवाकडे, सचिवाकडून माझ्याकडे, माझ्याकडून मुख्यमंत्री साहेबांकडे, हा सगळा प्रवास असतो. म्हणून आलेल्याला का प्रत्येकाला कोणाला तर मी ओळखतही नाही कोण आहेत. मग ते मला सांगायचे की साहेब आम्हाला पुरस्कार भेटला बरं का, मी म्हणतो धन्यवाद, आभारी आहे. हे याच पद्धतीने आपण सर्वांना दिलेला आहे, भेदभाव करायचा प्रश्न नाही. मला फक्त मुख्यमंत्री साहेबाला जास्त मी या ठिकाणी बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर होतं. आज पहिल्यांदा हा कार्यक्रम घेताना मला सुद्धा मनावर थोडंसं दडपण झालंय, माणसं शांत बसतील ना, नाही तर आपल्याला माहिती आहे आपला आवाज कसा असतो. म्हणून आज इतका सायलेंट आणि चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही साथ देता, तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. मुख्यमंत्री साहेबाला एक विनंती करणार आहे, साहेब आता पुढच्या वर्षीचा जो पुरस्कार सोहळा जो होईल ना, आता पुरस्काराच्या किमतीमध्ये भेदभाव नको आपल्याला, एक समान सगळ्याला पुरस्कार असला पाहिजे, त्याची रक्कम सेम असली पाहिजे. दुसरी एक छोटीशी अडचण आहे, हे पुरस्कार ते सगळे 50च्या वरचे आहेत आणि यांना काय झालेलं आहे की आपल्याकडे कधीतरी एक सिस्टीम होती, लालपरीमध्ये त्यांना फुकट. आता त्या लालपरीची अवस्था आपल्याला माहिती कशी आहे. या सगळ्याची मागणी आहे की त्यांनी आयसीआर आणि शिवनेरीमधून त्यांना मोफत प्रवास झाला पाहिजे, ही सगळ्यांची मागणी आहे. सरकार आपलं टेन्शन घेऊ नका, मुख्यमंत्री साहेब आपला तुमचा माझा आग्रह कधी मोडत नाही, त्याचे मला अनुभव आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये अशा घोषणा जरूर होतील, परंतु आलेल्या सर्वांना सांगेल, हा पुरस्कार हा तुमचा नाही, हा पुरस्कार तुमच्यासाठी नाही, तुम्ही केलेल्या कार्याचा हा गौरव आहे. आयुष्यामध्ये महाराष्ट्र शासनाने दिलेला पुरस्कार, माननीय मुख्यमंत्र्यांनी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला पुरस्कार जेव्हा तुमच्या घरात जाईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे पाईक असल्याचा अभिमान तुम्हाला वाटेल. म्हणून हे आयुष्याच्या इतक्या इतक्या काळामध्ये जे तुम्ही काही अनुभवलं याचा मी तुम्हाला एक वेबसाईटसुद्धा देतोय. तुम्हाला आता समाज कल्याण खात्याच्या ग्रुपमध्ये ॲड करतोय. हे जेवढे लोक आहेत यांना ग्रुपमध्ये ॲड करतोय आणि या खात्याच्या योजना आता तुमच्यामार्फत या समाजामध्ये रन झाल्या पाहिजे, तुमच्यामार्फत रन झाल्या पाहिजे. म्हणून या ठिकाणी जास्त न बोलता दोन्ही साहेबांना थोडा वेळ कमी असल्यामुळं नंतर कधीतरी संवाद साधेल, परंतु मला माझ्या कारकिर्दीमध्ये तुमच्या सर्व लोकांना भेटायला आणि यांच्या साक्षीने पुरस्कार द्यायला जो अभिमान मला वाटतो, एक आनंद मला वाटतं, हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण आहे. तुमच्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भीम.